नम नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला शास्त्रयुक्त मार्गदर्शन करण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, तुम्हाला जर सायंटिफिक व्हिडिओ पाहिजे असतील, तुम्हाला खरोखर चांगलं नॉलेज पाहिजे असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माझे कमीत कमी अडीचशे तीनशे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही नेहमी बघत चला, जेणेकरून तुम्हाला नॉलेज मिळेल आणि त्याच्यातले काही जे व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील ते तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करू शकता. आजचा आपला जो विषय आहे की लैंगिक जे आजार असतात त्याच्यावर आम्ही जे औषधी वापरतो, व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस वापरतो, याच्या व्यतिरिक्त केव्हा केव्हा आपल्या वयानुसार आलेली langik kamjori असते किंवा आपल्या शरीरामध्ये हायपोगोनॅडिझममुळं जर हार्मोन्स कमी असतील तर त्यासाठी हार्मोनल थेरपी रिप्लेसमेंट आपलं करणं अत्यंत गरजेचं असतं. त्यासाठी आमच्याकडं जे आमच्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे, ज्याला आम्ही हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपी म्हणतो, प्रत्येकाने जर लैंगिक समस्या असो या नसो, जसं फॉरेनमध्ये करून घेतात की पंचेचाळीस वर्षानंतर प्रत्येक वर्षानंतर एक एक टक्का आपला म्हणजे हार्मोन्स, आपल्या टेस्टोस्टेरॉनची लेवल आपल्या बॉडीमध्ये कमी होत जाते. त्याच्यामुळं आपल्या बॉडीमध्ये उत्साह, नैराश्य येऊ शकतं, उत्साह राहत नाही, आपल्याला कमजोरी वाटते, आपले बोन्स कमजोर होतात, आपली स्किन लूज होते. तर हे सगळं टाळण्यासाठी अँटी एजिंग म्हणून तुम्ही माझ्या क्लिनिकमध्ये केव्हा या आणि या टेस्टोस्टेरॉन हार्मोनचा आणि काही अजून इतर व्हिटॅमिनचा इंजेक्शनचा कोर्स माझ्या क्लिनिकमध्ये जर केला तर तुमचा लिबिडो वाढू शकतो, तुमचं शारीरिक कमजोरी दूर होऊ शकते, तुमचे बोन मजबूत होऊ शकतात, तुमच्या हार्टची हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी, हार्टच्या मसलला स्ट्रेंथ देण्यासाठी ह्या इंजेक्शनचा उपयोग होतो आणि तुमची स्किन लूज नाही पडणार पडली पाहिजे म्हणून हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपी हे आपल्या श लाईफमध्ये अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणून प्रत्येकाने वयाच्या पंचेचाळीस वर्षानंतर हे करून घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. फक्त एक हजार रुपयाला हे इंजेक्शन असतं, सहा थेरपीचे सहा हजार रुपये लागतील, पण तुमचं आयुष्य एकदम चांगलं जवानीसारखं तुमचं राहू शकतं. त्यासाठी मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की जेव्हाही तुम्हाला हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपी करायची असेल तर माझ्या क्लिनिकला भेट द्या, हे ऑनलाईन होणार नाही. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या पंचेचाळीस वर्षाच्या वयाच्या नंतरचे मित्र जे असतील आपले, त्यांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.